नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आज मी आपल्यासाठी एक महत्त्वाची बातमी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आणली आहे. बातमीला सविस्तर जाणून घेण्यासाठी त्यासाठी कृपया आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत संपूर्ण व्हिडिओ पाहावा आणि आपण या चॅनलवर नवीन असल्यास, या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केले नसल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा. त्यामुळे आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे वेळेवर मिळत राहतील.
चला तर मित्रांनो, आता आपण सविस्तर व्हिडिओ बघूयात. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. ती म्हणजे दिनांक 14 ऑक्टोबर 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची मागणी मान्य करून सुधारित सेवा अंतर्गत सुधारित आश्वासित प्रगती योजनेत सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. सदरील बैठकीच्या अध्यक्षस्थानी माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी होते. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबतच्या दिनांक 1/4/2010 रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करणे, तसेच सातव्या वेतन आयोगामध्ये 3 लाभाच्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेच्या शासन निर्णय दिनांक 2/3/2019 रोजीच्या शासन निर्णयामध्ये सुधारणा करण्याबाबत दिनांक 14 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या विभागाच्या वरील विषयावर माननीय मंत्रिमंडळाने पुढीलप्रमाणे निर्णय घेतलेला आहे. वित्त विभागाच्या दिनांक 1 एप्रिल 2010च्या शासन निर्णयानुसार सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेमध्ये 1 ऑक्टोबर 2006 पासून लाभ देताना या कर्मचाऱ्यांना विवक्षित सेवा कालावधीनंतर देण्यात येणारी अकार्यात्मक किंवा तत्सम उच्च वेतन संरचना विचारात न घेता पदोन्नतीच्या पदाचा लाभ देण्याचे व त्या अनुषंगाने शासन निर्णयात सुधारणा करण्यात येईल. याबरोबरच मार्च 2019च्या शासन निर्णयानुसार 3 लाभाच्या म्हणजेच 10, 20, 30च्या सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती सेवा योजनेत दिनांक 1 जानेवारी 2016 पासून लाभ देताना या कर्मचाऱ्यांना विवक्षित सेवा कालावधीनंतर देण्यात येणारी अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचना विचारात न घेता पदोन्नतीच्या पदाचा लाभ देण्याचे व त्या अनुषंगाने शासन निर्णयात सुधारणा करण्यात येईल. या निर्णयामुळे अंदाजे 22,79,09,116 रुपये इतका अनावर्ती खर्च आणि अंदाजे 3,61,92,000 रुपये इतका वार्षिक आवर्ती खर्च अपेक्षित आहे. यासंबंधीचा शासन निर्णय हा लवकरच निर्गमित करण्यात येईल. तरी आपल्याला व्हिडिओ कसा वाटला आहे नक्कीच सांगा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.